Newasa तालुक्यातील पिचडगाव येथील माऊली आश्रम येथील एकविसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या आषाढी वारी पायी दिंडीचं बुधवारी तीन जुलै रोजी माऊली आश्रमाचे प्रमुख महंत वारकरी भूषण हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज हजारे यांच्या नेतृत्वाखाली ज्ञानोबा माऊली तुकाराम असा नामघोष करत पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पिचडगाव येथील हनुमान मंदिरापासून निघालेल्या दिंडी सोहळ्याच्या शुभारंभ प्रसंगी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज हजारे यांच्या हस्ते पालखीतील पादुकांचं पूजन करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण लक्ष्मण नारायण महाराज जोंधळे, दिलीप महाराज बर्डे, समाधान महाराज कान्हेरकर, राहुल महाराज तिकोणे, बदाम महाराज पठाडे, मच्छिंद्र महाराज, पंचायत समितीचे माजी सभापती रावसाहेब कांगुणे, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तभाऊ काळे, आमदार गडाख यांचे स्वीय सहाय्यक महेश कदम अवताडे यांनी दिंडीचं स्वागत केलंय. दिंडीच्या अग्रभागी भागवत धर्माची पताका हातात घेतलेले झेंडेकरी तुतारी पथक, भजने गाणारे भजनी मंडळ पथक, त्यामागे पुष्पांनी सजविण्यात आलेली माऊलींची पालखी, त्यामागे पुरुष व महिला भाविक वारकरी दिंडीत सहभागी होते. या दिंडीच्या स्वागतासाठी पिचडगावसह पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
एक हजार रुपये, दिलीपराव सराडे यांचे अकराशे रुपये, भाऊसाहेब नामदेव शिंदे पाचशे रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. पाचशे रुपये आलेले आहे. धन्यवाद. सुंदर हजारे.